कोरोचीत राजू शेट्टी यांच्या प्रचाराला सुरुवात, कार्यकर्त्यांनी प्रचाराला धरला जोर. कोरोचीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचाराची सुरुवात शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन शुभारंभ करण्यात आला. तर यावेळी गावातील नागरिक, शेतकरी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ निवडणूक खर्चासाठी लोकवर्गणी म्हणून संजय बाबगोंडा पाटील नाना यांच्याकडून पाच हजार रुपये, तसेच कोरोची विकास सेवा सोसायटीचे विद्यमान व्हाईस चेअरमन श्री देवगोंडा भुजगोंडा पाटील नाना यांच्याकडून एकतीसशे रुपये, तसेच सतीश बाळगोंडा पाटील नाना यांच्याकडून पाच हजार रुपये व बाहुबली सुरेंद्र उपाध्ये यांच्याकडून तीन हजार रुपये, चंद्रकांत उर्फ पिंटू पवळे यांच्याकडून पाचशे रुपयाची लोकवर्गणी देण्यात आली. तर यावेळी कार्यकर्त्यांच्यामध्ये राजू शेट्टी यांना निवडून आणण्यासाठी एक वेगळा जोश दिसत होता. प्रचार शुभारंभावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व गावातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या असेच रोजच्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा एन मराठी न्यूज.